फायनली तन्वी आणि विवेक आपल्याला जॉईन झाले. तर तुम्हा दोघांनाही व्हॅलेंटाईन्स डेच्या खूप खूप शुभेच्छा आणि सर्व प्रेक्षकांना सुद्धा.
Yes. Thank you, thank you so much.
बरं, व्हॅलेंटाईन्सचा माहोल आहे सगळीकडे, तुम्हा दोघांचा व्हॅलेंटाईन्स कसा सुरू आहे?
शूटिंग करतोय आम्ही मस्त.
म्हणजे तुम्ही आता शूट करताय, पण आज व्हॅलेंटाईन्स डे असल्यामुळे सेटवर काही स्पेशल किंवा काही असं काही घडतंय का?
हो.
आम्ही व्हॅलेंटाईन्स डेचा एक स्पेशल एपिसोड केलाय राज कावेरीचा, तर तो आज टेलिकास्ट होईल आणि खूप वेगळा लुक आहे त्यामध्ये मला. जे कावेरी म्हणून मी नेहमी अशी साड्यांमध्ये किंवा अशी या लुकमध्ये असते, तर तिथे माझा कम्प्लिटली वेस्टर्न लुक आहे. सो तुम्हाला आजच्या एपिसोडमध्ये तो नक्कीच बघायला मिळेल.
करेक्ट.
बरं, राज कावेरीची तर आम्ही लव्ह स्टोरी पाहतच असतो, पण तन्वी आणि विवेकचा व्हॅलेंटाईन्स डे कसा आहे? म्हणजे रिअल लाईफ मध्ये काही व्हॅलेंटाईन्स डे आहे का यावर्षी?
नाही, कारण आमचा काही संबंध नाही.
नाही ना,
<laughs> त्याचा व्हॅलेंटाईन्स डे नक्कीच असेल काहीतरी वेगळा, माझा वेगळा. तो आम्ही आपापल्या
ती तेच विचारते की काही आहे का, तर माझं काही नाहीये, मी शूटिंग करतोय, मी घरी जाऊन जेवणार आणि मी झोपणार आहे.
मी सुद्धा आज शूटिंग करते, सो मी आता कधी जेव्हा पॅकअप होईल तेव्हा घरी जाणार आणि झोपणार.
बरं, असं तरी असलं की तन्वी आणि विवेक तर आता भरपूर प्रसिद्ध आहे, तर भरपूर त्यांना लोकप्रियता मिळते, पण काही सिक्रेट रोज किंवा सिक्रेट गिफ्ट असं काही मिळालंय का यावर्षी किंवा मागच्या वर्षी असं काही?
गिफ्ट तुला काही मिळालंय गिफ्ट?
नाही, गिफ्ट काही नाही मिळालं.
कारण भरपूर मुलींच्या कमेंट्स असतात विवेकच्या फोटोजच्या खाली किंवा व्हिडिओच्या खाली आणि तन्वीच्याही फोटोज आणि व्हिडिओच्या खाली भरपूर मुलांच्या कमेंट्स असतात. सो असं काही सिक्रेट?
हो, पण नाही, कोणी गिफ्ट नाही दिलंय अजून. So sad. <laughs>
बरं, आज व्हॅलेंटाईन्स डे आहे, मग या निमित्तानं कॉलेजमधला एखादा व्हॅलेंटाईन्स डे किंवा शाळेतला एखादा व्हॅलेंटाईन्स डे आठवतो? कोणाला रोज दिलं होतं, प्रपोज केलं होतं, असं काही?
हो हो हो, मला आठवतोय ना, मी 12वी पर्यंत मी कीर्ती कॉलेजला होतो आणि ते त्या कॉलेजला बेसिकली मुंबईतल्या कॉलेजेसना असे खूप डे सेलिब्रेट केले जातात. तेव्हा आम्ही तो डे सेलिब्रेट करायचो, प्रत्येक डे सेलिब्रेट करायचो आणि त्याची एक वेगळी एक्साइटमेंट असायची की प्रत्येकाला कोणी ना कोणीतरी आवडत असायचं आणि तेव्हाला तसंच असायचं, मग ती वाली मला आवडते, ती वाली तिच्या नको, ती माझी आवडते वगैरे. हे सगळे प्रकार असायचे आणि खूप मज्जा असायची, खूप एक्साइटमेंट असायची की आपण सांगायचं का, कारण तेव्हा ना मुलींशी बोलायला पण मला बेसिकली भीती वाटायची, कारण मी बॉईज स्कूल मधला आहे. त्यामुळे कसं बोलायचं, काय बोलायचं, जर आपण बोललो तर समोरचं काय रिॲक्ट होईल, कसं रिॲक्ट होईल हे माहीत नसायचं. सो ती हिंमत व्हायची नाही. तर मग हे स्पेशली हे जे डेज यायचे ना, मग फ्रेंडशिप डे असेल किंवा व्हॅलेंटाईन डे असेल, सो त्या दिवशी आपण सांगूयात, एक असं आपण मुहूर्त काढतो ना, तसा हा ब्रह्ममुहूर्त आहे खरं तर.
तुमच्या ज्या व्यक्तीवर तुमचं प्रेम आहे त्या व्यक्तीला ते सांगण्यासाठीचा. सो तेव्हा असं खूप डिसाईड केलं जायचं, खूप मज्जा असायची की वेगळी एक्साइटमेंट, ते हार्टबीट्स वाढलेल्या असायच्या, खूप मज्जा गेली आपण तेव्हा.
सो तन्वी, तुला काय आठवतोय का कॉलेजच्या दिवसांमधला असा काही व्हॅलेंटाईन्स डे?
तेव्हा काय व्हायचं, शाळेच्या वेळेचं मला आठवतंय, कॉलेजच्या वेळेला तर काहीच नाही केलं, खूपच बोरिंग. शाळेच्या वेळेला गंमत अशी असायची की तेव्हा अर्थात तेव्हा कोणी असं काही व्हॅलेंटाईन्स डे सेलिब्रेट करण्यासाठी असा कोणी मित्र असा नसायचा, पण ना आम्ही आमचा गर्ल्स ग्रुप होता एक खूप छानसा, आणि आम्ही काय करायचो, आम्ही खूप चांगली चॉकलेट्स घ्यायचो. मुद्दाम एखाद्या चांगल्या स्टोअरमध्ये जायचं आणि काहीतरी छान खरेदी करायचं स्वतःच स्वतःसाठी, किंवा आम्ही तो 7 जणींचा आमचा ग्रुप होता तो आम्ही सेलिब्रेट करायचो व्हॅलेंटाईन्स डे. आणि ती मेमरी नक्कीच आहे, खूप गोड आठवणी आहेत त्या.
हो.
बरं, सेलिब्रिटी झाल्यानंतरचा व्हॅलेंटाईन्स डे आणि सेलिब्रिटी असण्याचा आधी काय फरक जाणवतोय? म्हणजे प्रपोजेस येत असतील पण
खरं तर सेलिब्रिटी झाल्यानंतरचा खूपच अरसिक गेलाय, काही कळत नाहीये आयुष्यात.
<laughs> हो, खरं तर म्हणजे असं काही एक्साइटमेंट वालं किंवा व्हॅलेंटाईन आहे आज काहीतरी वेगळं, असं काही घडलं नाहीये खरं तर आयुष्यात.
खूप बोरिंग झालाय म्हणे.
<laughs>
बरं, प्रेक्षकांच्या सुद्धा आपल्याला काही कमेंट्स येत आहेत, त्या सुद्धा आपण वाचूयात. आरती लिहितायत, खूप मस्त कपल आहात तुम्ही,
काय लिहिताय? सॉरी, ऐकायला नाही आलं काय.
खूप मस्त कपल आहात तुम्ही.
खूप छान couple आहात तुम्ही.
Thank you, thank you so much.
आपण आणखीन काही कमेंट्स पाहूयात. तो तुम्हाला बऱ्याच जणांनी व्हॅलेंटाईन्स डेच्या शुभेच्छा सुद्धा दिल्यात.
हो, thank you, thank you so much.
खूप कॉमेंट्स येत आहेत खरं तर, आपण बघितल्या तर वर्ल्ड बेस्ट कपल वगैरे. खरंच thank you, thank you so much.
छान सुरू आहे तुमची serial. Thank you, thank you so much.
Serial thank you. रोज रात्री बघा 9:30 वाजता.
Hi, hello, very big fan of Raj Kaveri. Thank you so much. Tanvi, Vivek sir, both are great. खाली बरं, हां, बोथ are great actor of the time. Thank you, thank you so much. Hi sir, hello, happy Valentine's Day.
Huge fan, huge fan. Hi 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 सगळ्यांना हाय.
Raj and Kaveri network issue नाही नाही झाला आता तो गेला network issue.
<laughs> गेला नेटवर्क इश्यू होता.
Happy Valentine's Day.
Dhananjay विचारतायत, तुमचे रिअल लाईफ मध्ये कोणी गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड आहेत का?
नाही, आमचं म्हणजे माझी कोणी गर्लफ्रेंड नाहीये.
आता त्याबद्दल आपण वेगळं सेशन घेऊ.
<laughs> हो, असं कोणी नाहीये.
आपण आता राज कावेरी बद्दल बोलूया.
तन्वी मॅडमचं हसणं खूप छान आहे असंही म्हटलंय कोणीतरी.
<laughs> Thank you, thank you so much.
Thank you, thank you all. Aarav miss you.
हो आरव, तो नाही का 100 एपिसोडच्या सेलिब्रेशन साठी आला होता मुलगा.
हा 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 हा, hi hi Aarav.
हाय आरव. <laughs>
so
Tanvi, what is your favourite place to hang out?
काही नाही, मी खूप एक्सप्लोअर करत असते, मला आवडतं वेगवेगळ्या ठिकाणी जायला. एकच अशी फेवरेट प्लेस नाहीये.
कुठली प्लेस?
माहेरचा चहा पिऊन झाला का असंही कोणीतरी विचारलंय.
माहेरचा चहा गेलेला आहे.
काय झालं, मिळवून झाला का? म्हणजे तुम्ही बघत नाही आहात का? रोज बघा म्हणजे कळेल मिळवलाय का नाही ते.
तन्वी मॅडमची स्माईल बघितली की सर्व टेन्शन निघून जात आहे.
सर्व टेन्शन. आई ग, आई ग, thank you,
एकच नंबर जोडी आहे. Thank you. तुमची जोडी लय भारी आहे.
अजून एक कमेंट आली आहे, तुम्ही आम्हाला रिअल लाईफ कपल म्हणून आवडता, पण रिअल लाईफ मध्ये सुद्धा आम्हाला तुम्हाला कपल म्हणून पाहायचंय.
thank you. हे तर जवळपास सगळे फॅन्स म्हणतात आणि खरंच आम्ही तेवढे लकी आहोत की तुम्ही एवढं भरभरून आमच्यावर प्रेम करताय आणि असंच करत राहा.
<laughs>
बरं, याबद्दल तुम्हाला कधी कुटुंबाने किंवा फ्रेंड्सने कधी विचारलंय का की तुम्ही रिअल लाईफ सुद्धा खूप छान कपल दिसता किंवा असं कधी कोणी म्हटलंय?
हो हो हो, बऱ्याच जणांनी.
बऱ्याच जणांनी, म्हणजे काही काही जण तर
बेसिकली काय होतं ना की जेव्हा तुम्ही एखाद्या हिट शो मध्ये काम करता, तुमची जोडी हिट होते, तुमचे कॅरेक्टर्स हिट होतात, तेव्हा या सगळ्या गोष्टी होत राहतात. लोकांना असं वाटायला लागतं की हा हा यांचं काहीतरी सुरू असणार, त्याशिवाय एवढं कसं चांगलं दिसतंय वगैरे.
<laughs>
सो खरं तर एवढ्या सगळ्या ह्याच्यात हे आपण ऍक्टर्स युज टू झालेले असतात या प्रश्नांना.
तो तुम्ही सुद्धा खूप पॉझिटिव्हली घेता हे सगळं.
हा, म्हणजे आता याच्यात चिडण्यासारखं काही नाहीच आहे.
हा हा हा, ऑफकोर्स ऑफकोर्स. उलट आम्ही खूप खूप जास्त पॉझिटिव्हली घेतो. उलट असं आम्ही उलट होतं की बाबा लोकांना आमचं काम कन्वे जास्त कन्व्हिन्सिंगली आम्ही करतोय ते काम.
एक्झॅक्ट, लोकांना आवडतंय. वाव.
हो,
काका काकू खूप छान अभिनय करता असं लिहिलंय.
कोण कोण?
हे बघ, तो एक छान आली आहे कमेंट, अँकरला पण तुमच्या सिरियल मध्ये रोल द्या.
<laughs>
<laughs> वा वा.
नक्की आवडेल मला करायला.
<laughs>
बरं, माझ्याकडे
काका आणि
खऱ्या आयुष्यात जास्त चांगला चहा कोण बनवतं? खऱ्या आयुष्यात जास्त चांगला चहा कोण बनवतं, तन्वी की विवेक, असा प्रश्न आहे. मला
काही येत नाही.
खरंच काही येत नाही. मला कुकिंगची खूप आवड आहे, मी खूप चांगलं कुक करते, बट मला चहा नाही जमत कारण मी कॉफी पर्सन आहे.
<laughs> नाही, छान. ती मशरूम काय म्हणतात त्याला? मशरूम काय म्हणतात त्याला? कुठली डिश ती मशरूमची?
टोस्ट,
मशरूम टोस्ट नावाची डिश आहे, ती खूप ऑसम बनवते तन्वी.
मशरूम पुलाव पण मी खूप छान बनवते, दाल खिचडी पण.
पुलाव पण छान बनवते.
मी बऱ्याच अशा रेसिपीज आहेत, मी बिर्याणी पण खूप छान बनवते. सो मला आवडतं कुकिंग आणि बरंच काही.
Tanvi, please share some gym memories.
हो, सध्या मी जिमला जात नाहीये काही दिवस, कारण आम्ही खूप जास्त शूट करतोय, दिवसभर शूट करतोय सकाळपासून रात्रीपर्यंत, मला वेळच मिळत नाहीये जायला.
Tanvi सध्या जिमला जात नाहीये.
बट जसं आम्ही रिलॅक्स होऊ, थोडीशी बँकिंग होईल एपिसोडची, तशी मी नक्की जाईन जिमला आणि माझा व्हिडिओ शेअर करेन.
बरं, याच सगळ्या शेड्यूल मधून तू जेव्हा कधी जिमला जात असशील तो हा वेळ कसा मॅनेज करतेस की जिमलाही जायचं आणि 12 तास परत शूटही करायचं?
होतो मॅनेज. खरं तर काय ना, वर्कआउट करायची म्हणजे मला खूप आवड आहे एक्सरसाइज करायची. आणि दिवसभर शूटिंग केल्यानंतर कसं मी जिथे राहते मी अगदी सेटच्या जवळच राहते, म्हणजे मी जवळच घर घेतलंय. सो हार्डली 5 मिनिटात मी पोहोचते सेटवर आणि माझी जिम अक्षरशः सेटच्या समोरून दिसते. आता पण आम्ही बघू शकतो इतक्या जवळ आहे. पॅकअप झालं, गेलं जिम मध्ये, मग घरी गेलं. आणि माझ्यापेक्षा जास्त मी सांगेन विवेक तर इतकं हेक्टिक शूट करतोय, पण तो एकही दिवस जिम स्किप करत नाही. म्हणजे मी आता स्किप करायला लागले काही दिवस, पण तो एव्हरी डे म्हणजे तो सीन्स मध्ये जरी गॅप असेल 2-3 सीन्सचा तरी जिम नको मिस व्हायला म्हणून त्या वेळात जाऊन येतो. आणि रात्री 12 वाजले तरी तो जिम करूनच मग सगळं आवरून घरी पोहोचतो. तो खूप जास्त फिटनेस फ्रीक झालाय,
यासाठी खूप डेडिकेशन लागतंय, खूप डेडिकेशन असल्याशिवाय हे सगळं होत नाही.
अति जास्त. म्हणजे त्याच्याकडे बघून मला आता असं होतंय की अरे बास, आता मला लाज वाटायला लागली की मी जात नाहीये, इतका तो करतोय वर्कआउट.
राजसाठी एका मुलीची सुद्धा कमेंट आहे, लव्ह you राज अशी कमेंट आली आहे.
हो.
Thank you.
<laughs>
So आपल्याकडे एक रॅपिड फायर सुद्धा आहे, आपण तोपर्यंत रॅपिड फायरची तुम्ही पटापट आन्सर द्याल, थोडं एक्सटेंड करून आन्सर दिलं तरी चालेल.
Okay.
सो एकमेकांचा क्रश म्हणजे तन्वीचा क्रश आणि विवेकचा क्रश एकमेकांना सांगायचंय,
सांगायचा का गेस करायचा?
सांगायचंय विवेकचा.
ते याचा मी गेस करू ना.
हो,
हा,
हा सांग.
तुझ्यापासून सुरुवात. म्हणजे
हा
गेस कर कोण असेल क्रश. पण असं कसं सांगणार, म्हणजे इंडस्ट्रीतलंच सांगायचंय का?
हा क्रश म्हणजे तुला हिरो हिरोईन कोण आवडते, काय करतोय?
कोणी रिअल लाईफ असेल तरी चालेल.
तू त्या दिवशी कुठल्या कोणीतरी सांगितलं होतंस मला. हा हा क्रश आहे म्हणे, क्रश आहे म्हणे, खूप मोठा ऍक्टर होता, रणबीर कपूर.
हा, तुला आवडलं पण माझं बदलत असतात यार, असं क्रश म्हणजे काय
रणबीर कपूर. ओके, बरं, रणबीरचा एखादा आवडता सिनेमा?
हो.
वा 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 वाटणार आहे, पण ते असं बदलत असतात. असं आपण एकदा विवेकचं सांगू, विवेकला कोण आवडते? शिट यार, विवेकला कोण आवडते?
<laughs>
विवेकला कोण आवडते?
काय रे बाबा. <laughs>
विवेकला कोण आवडते?
काय नाही, मी खूप वेळा सांगितलंय मला आलिया भट आवडते, पण इथं काही
विवेकने अगदी पटकन आन्सर दिला.
आलिया भट्ट.
नाही.
हा, आलिया भट्ट आवडते विवेकला. आलिया.
<laughs>
हे खरं आहे का पण आन्सर?
हो, नाही नाही, त्याला खरंच त्याला आवडते, आवडते.
हो, खरंच आवडते.
मग आलियाचा एखादा आवडता चित्रपट माहितीये का जो विवेकला आवडतो?
माहिती आहे का की आलियाचे आपल्याला ऑलमोस्ट सगळे पिक्चर माहिती आहेत आपल्याला. त्यातला मला गली बॉय तिचा खूप आवडला होता.
राजी पण सांगताय.
नाही, ऍक्ट्रेस म्हणून मला आवडलेला जास्त चांगला गली बॉय, गली बॉय.
हा,
ओके, आणि तन्वीला मग रणबीरचा कोणता सिनेमा आवडतो?
असं नाही सांगता येणार मला काय तो ऍक्टर म्हणून खूपच ग्रेट आहे आणि म्हणूनच आवडतो असं नाहीये, बट जस्ट हा गुड लुकिंग आहे, गुड लुकिंग आहे म्हणून.
फक्त
तो आता अगदी फेवरेट ऍक्ट्रेस वर बोलला.
ओके. एकमेकांसाठी जर काही राज आणि कावेरीला जर काही रोमॅन्टिक सॉन्ग डेडिकेट करायचं असेल तर ते काय असेल एकमेकांसाठी?
काय एकमेकांसाठी?
राजला जर का कावेरीसाठी एखादं सॉन्ग डेडिकेट करायचं असेल तर कुठलं करशील? आणि मग कावेरीला राजसाठी, राजला मी करू का साकी साकी
हो,
काय साकी साकी?
साकी साकी रे साकी तो.
म्हणजे डेडिकेट काय करशील याच्यात?
हो, कारण तेच गाणं, त्या गाण्यावर वर्षभर राज 2 वर्ष सिरियल मध्ये तो साकी साकीवरच नाचतोय. <laughs> जर तुम्ही मालिका बघत असाल तर तुमच्या लक्षात येईल.
म्हणजे हे गाणं आवडतंय की त्यातली अभिनेत्री आवडते?
त्यामुळे मी तेच गाणं. काय
गाणं आवडतं की अभिनेत्री आवडते?
नाही नाही, गाणं गाणं, कारण आमच्याकडे तेच लावलं जातं.
नाही, काय चाललंय, आमच्याकडे तेच राईट्स असल्यामुळे आम्ही जेव्हा आधी क्लबिंगचे वगैरे सीन्स करायचो तर प्रत्येक सीनला आम्ही पार्टीचे सीन करायचो, त्यासाठी साकी साकी हेच गाणं असायचं.
पार्टी पार्टी
ते चिडवते मला.
साकी साकी.
ओके, सो तन्वी, कावेरीसाठी कोणतं गाणं डेडिकेट करशील?
कावेरीसाठी
पण मी रोमॅन्टिक सॉन्ग सांगितलं होतं, तुम्ही आयटम सॉन्ग सांगितलं.
हो, मी काहीतरीच केलं आपलं.
हा, मी आठवते.
हा, मी हे करतो आपला ओम शांती ओम वाला, तुमको पाया है तो जैसे खोया हूँ.
हा, मी सांगेन पुरे गाऊन बोल.
हा.
मी सांगेन राजसाठी स्वप्न चालून आले बघता.
हा
अजून अजून होऊन जाऊ देत एक दोन ओळी.
हा, तिचा आवाज छान आहे, गा तू गा.
नाही नाही नाही, माझे होऊन गेले काय
अरे हिचा आवाज खरंच छान आहे. हसता रंग रंग
चांदण्यात. जाऊ दे, आपण हे सगळे पळून जातील <laughs> लाईव्ह आलेले माणसं.
एक निलेश म्हणून आहे, कमेंट आली आहे निलेशची, एक गरम गरम चहा की प्याली हो, कोई उसको पिलाने वाली हो.
वा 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 वा.
ओके, सो तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, एकमेकांची आवडती एखादी रोमॅन्टिक मूवी, कारण आज व्हॅलेंटाईन्स डे आहे, सो आपण सगळं रोमॅन्टिक रोमॅन्टिकच विचारतोय.
याची बाजीगर
बाजीगर रोमॅन्टिक मूवी नाहीये.
रोमॅन्टिकच पाहिजे असं आहे.
हा, मग
याची फेवरेट हम आपके है कौन,
दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे हे माझे फेवरेट आहे.
दिलवाले.
तो बरोबर आहे मी आन्सर?
<laughs> तिला काही माहित नाहीये.
काय काय माहित नाही, आता इतकं बदलत असतो ना दरवेळी.
का बदलत असत.
माझी सांग.
हिची आता आलिया भट आणि रणवीर सिंगची फिल्म आली होती, तिचं नाव विसरलोय मी, राणी काय,
रॉकी और राणी.
रॉकी और राणी, ही तिची फेवरेट.
ओके
फेवरेट म्हणजे कमर्शियल मूवी आहे.
हा, पण आहे फेवरेट आहे की नाही?
मजा केली मी त्या मूवीने.
हा,
फेवरेट नाही, रोमॅन्टिक फेवरेट मध्ये किती, अरे पण किती येतात त्यामध्ये, बरं जाऊ दे.
मग ती रोमॅन्टिकच आहे.
वन ऑफ the आहे.
ओके. विवेकला पटकन राग येतो अशी गोष्ट आणि तन्वीला पटकन राग येतो अशी गोष्ट.
विवेकला पटकन राग येतो, कोणी त्याच्याशी उर्मटपणे बोललं की तो लगेच चिडतो.
आणि तन्वीला काकू म्हटलं की आता तिला राग येतो. <laughs>
नाही, मला चीड चीड म्हणायची, चीड कशाने येते चीड.
मग असं कधी झालंय
ही
तर मी ऐकून ऐकून घेते.
सेटवर?
बेसिकली माझा मुद्दा असा की मी ऐकून ऐकून घेते आणि एक लिमिटच्या बाहेर जर गेलं, जास्त वेळा ते झालं की मग माझा एकदम ब्लास्ट होतो, मग मला सहन नाही होत, मग मी ऐकत नाही कोणाचं.
सेटवर कधी झालंय असं की तिसऱ्या माणसाला येऊन भांडणं सोडवावी लागली, असं कधी झालंय?
नाही, कधीच नाही.
नाही नाही नाही, कधीच नाही, कधीच.
समजूतदार आहात दोघे, जसे राज कावेरी
हो,
हो
आहेत.
नाही, रुसवे फुगवे हे चालूच असतात, कारण आम्ही 13-14 तास तर सेटवरच असतो.
हो,
घरी फक्त आम्ही झोपायला जातो खरं बघायला गेला तर. तर ते रुसवे फुगवे तर आपल्या आयुष्यात सुरूच राहतात, ते नसतील सुरू तर आयुष्य पुढे कसं जाणार आहे, असं तेवढं आहे. पण भांडणं वगैरे असं कधीच नाही.
ओके. आता याच्या अपोजिट प्रश्न आहे. अशी एखादी गोष्ट आली की दोघेही पटकन खुश होतात, म्हणजे विवेक आणि तन्वी, अशी एखादी गोष्ट आली की पटकन खुश होतात.
दोघेही पण खुश होतात.
हो, म्हणजे राग निघून जातो.
पॅकअप लवकर, आज पॅकअप आहे ऐकलं की दोघंही आम्ही खुश.
आणि नाही, पॅकअप पण नाही.
आज शेवटच्या सीन मध्ये
पॅकअप तन्वीला असं कळलं की उद्या सुट्टी आहे की ती सगळ्यात जास्त खुश होते.
<laughs> मी खूप जास्त खुश होते, मला असं मी टाइम मिळतो.
आणि विवेक?
विवेकला असं नाही, पण त्याला त्याचं असं असतं की चला आज शेवटच्या सीन पर्यंत तू नाहीयेस किंवा तुझं लवकर होईल, तुझे चारच आहे सीन म्हटलं की तो खूप खुश होतो.
मला नाही खरं तर, मला दिवसभर हो, मला शूट रोज करायला आवडतं, कारण माझे दिवस भरतात, मग माझे पैसे मला खूप छान मिळतात.
बरं, आपण तुम्ही खूप छान उत्तरं दिलीत प्रश्नांची. आता आपण पुन्हा एकदा व्हॅलेंटाईन्स डे कडे येऊयात. तुम्ही दोघे तर म्हणालात की सिंगल आहात, पण कधी दुसऱ्यांसाठी काही डेट प्लॅन केली आहे? मित्रासाठी कधी काही प्लॅन केलंय असं की चला बाबा आपण सिंगल आहोत पण त्याचं तरी भलं होऊ देत?
डेट नाही प्लॅन केली आहे मी, पण मित्रांचे मेसेजेस खूप कन्वे केले आहेत मी. <laughs> या सगळ्या गोष्टी केल्या मित्रांसाठी. मित्रासाठी जाऊन इन्फॉर्मेशन काढणं असेल, कसं प्रपोज करायचं वगैरे, काय बोल वगैरे हे त्याला सांगणं असेल, या बऱ्याच गोष्टी केल्या.
डेटिंग टिप्स असो तसं तन्वी तू केलंयस?
हा हा हा.
म्हणजे मला असं अजूनपर्यंत माझ्यावर तरी वेळ नाही आली की कोणासाठी काही प्लॅन करा वगैरे, पण मला आवडेल नक्कीच जर कोण दोन माणसं एकमेकांवर भरपूर प्रेम करतात तर मला त्यांचं जुळवून द्यायला नक्की आवडेल.
बरं, खूप सारे नक्कीच नक्कीच, आणि अशी पुण्याची कामं करायला हवीत.
मदत करायला आवडेल, जुळवून द्यायला नाही, मदत करायला आवडेल. येस.
बरं, राज आणि कावेरीचे भरपूर फॅन्स आहेत, तन्वी आणि विवेकचे पण भरपूर फॅन्स आहेत, पण राज आणि कावेरीकडून जर सगळ्या कपल्सला काही टिप्स द्यायचं असतील आजच्या व्हॅलेंटाईन्स डेच्या निमित्तानं, तर ते काय असतील?
काय आम्ही गिफ्ट, खर तर ना एक गुड न्यूज आहे प्रेक्षकांसाठी, जी लवकरच लोकांना कळेल. सो आमच्या दोघांकडून ते प्रेक्षकांसाठी, स्पेशली भाग्य दिले तू मलाच्या रसिक प्रेक्षकांसाठी खूप त्यांना हवी असलेली न्यूज आहे, जी लवकरच कळेल पुढच्या 2-3 दिवसात तुम्हाला.
चांगली न्यूज आहे. हा, सो तुम्ही एपिसोड नक्की बघत
ओके.
नक्की बघा.
राहा, काहीतरी असा वेगळाच ड्रामा घडणार आहे.
राज कावेरी आई बाबा होणार आहेत का?
ड्रामा नाही, खरं तर गोड गोड गोष्ट घडणार.
हा,
राज कावेरी आई बाबा होणार आहेत का?
नाही ते तुम्ही गेस काही करा, तुम्ही 18 तारखेला तुम्हाला कळेल, 18 तारखेला तुम्हाला कळेल.
तुम्ही भरपूर गेस करू शकता वेगवेगळं. हा, सो आम्ही आता काही नाही सांगत काय होणार आहे बघा.
ओके, सो खूप छान आपण गप्पा मारतोय आणि खूप मजा येते मला तुमच्याशी गप्पा मारताना. सो आता आपण शेवटाकडे वळूयात आणि आज चांगला रोमॅन्टिक माहोल आहे, व्हॅलेंटाईन्स डे आहे, सो जाता जाता एखादं छान गाणं व्हायला हवं.
गाणं
हो,
नाही तेच म्हणूया. स्वप्न चालून आले बघता बघता, माझे होऊन गेले हसता हसता, रंगरंगीत झाले दिसता दिसता, श्वास संगीत झाले जुळता जुळता, चांदण्यात फिरतो दिवसा आता, मी तुझाच दिसतो का मला.
दिसता. वा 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 वा, विवेकसाठी टाळ्या, विवेकसाठी टाळ्या. <laughs>
खूप खूप गोड आणि खूप छान गायलात तुम्ही, खूप छान उत्तरं दिलीत. सो पुन्हा एकदा तुम्हाला व्हॅलेंटाईन्स डेच्या खूप खूप शुभेच्छा आणि
Thank you, thank you so much. आणि Lokmat Filmyच्या पण सर्व रसिक प्रेक्षकांना भाग्य day.
Happy Valentine's Day.
thank you so much, thank you guys.
Thank you, bye bye.
Bye.